कुपवाड रोडवर विश्रामबाग रेल्वे उड्डाणपुलाजवळ असलेल्या शिवशंकर अपार्टमेंटमधील फ्लॅटच्या उघड्या दरवाजातून आत प्रवेश करत चोरट्यांनी तब्बल चार मोबाईल लंपास केले. सदर चोरीची घटना मंगळवार दिनांक एकतीस ऑक्टोबर रोजी पहाटे सहा ते सव्वा सात या वाजण्याच्या सुमारास घडली आहे आणि या प्रकरणी विजयकुमार अप्पासाहेब सुतार वय वर्ष पंचेचाळीस राहणार SANGLI यांनी संजयनगर पोलिसात फिर्याद दिली आहे. दरम्यान भल्या पहाटे झालेल्या चोरीच्या घटनेनंतर संजयनगर पोलिसांपुढे आव्हान उभं राहिलं आहे. याबाबत अधिक माहिती अशी की विजयकुमार सुतार हे आपल्या कुटुंबियांसह कुपवाड रोडवरील स्वामी विवेकानंद चौक येथे असणाऱ्या शिवशंकर अपार्टमेंटमध्ये राहतात. मंगळवारी पहाटे साडेसहा ते सव्वा सात वाजण्याच्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी घराच्या हॉलचा अर्धवट उघडा असणारा दरवाजातून कोणी नसल्याचं पाहून घरात प्रवेश केला. घरातील हॉलमध्ये ठेवलेले छत्तीस हजार रुपये किमतीचे विविध कंपन्यांचे चार मोबाईल चोरून पलायन केले. सकाळी सव्वा सात वाजण्याच्या सुमारास हे मोबाईल घेण्यासाठी सुतार गेले असता त्यांना ते मिळाले नाहीत आणि घरातील इतर सदस्यांचे फोनही लंपास झाले. या घडलेल्या घटनेनंतर विजयकुमार सुतार यांनी संजयनगर पोलिसात धाव घेत फिर्याद दिली आहे. दरम्यान भल्या पहाटे उघड्या दरवाजातून घरात प्रवेश करत केलेल्या या चोरीच्या घटनेनं खळबळ उडाली आहे. Bureau report, S B N Marathi, Kupwad.